नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वरप येथे नारायण ई टेक्नो स्कूलचा मुंबईत डंका, सुवर्ण पदकांच्या लयलुटीसह बेस्ट ट्रॉफीही पटकावली. Supreme Arts Shoto Ryu Karate Federation of India आयोजित मुंबई चेंबूरमधून राष्ट्रीय खुली कराटे चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये कल्याण तालुक्यातील वरप येथील नारायण ई टेक्नो स्कूलच्या विद्यार्थी खेळाडूंनी तब्बल चौदा सुवर्ण, सोळा रौप्य, चौदा कांस्य पदकांची लयलूट करून बेस्ट टीमची ट्रॉफी देखील पटकावली. त्यांच्या या घवघवीत यशाबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी मॅडम, परहित चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व समाजसेवक विशालकुमार गुप्ता, प्रशिक्षक प्रशांत खामकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी त्यांचे अभिनंदन केले. मुंबई चेंबूर येथे झालेल्या या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून सुमारे पाचशेहून अधिक खेळाडूंनी भाग घेतला होता. यामध्ये कल्याण तालुक्यातील वरप गावातील नारायण ई टेक्नो स्कूलच्या बावीस मुलांनी सहभाग घेतला होता. सेन्सेई प्रशांत खामकर, मुख्य प्रशिक्षक आणि नॅशनल पुरस्कृत प्रशिक्षक यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळाले. या स्पर्धेमध्ये कता आणि कुमिते प्रकारात एकूण चौदा सुवर्ण, सोळा रौप्य, चौदा कांस्य पदक आणि बेस्ट टीम ट्रॉफी विद्यार्थ्यांनी पटकावली. यामध्ये वृंदा धीरज मिश्रा दोन सुवर्ण, अन्वी राजेंद्र शिर्के दोन सुवर्ण, कैलास विशालकुमार गुप्ता एक सुवर्ण एक कांस्य, प्रणव एकनाथ लोंढे एक सुवर्ण एक कांस्य, पूर्वा मिनेश बोरसे एक सुवर्ण एक रौप्य, नेहल सुरेश चौधरी दोन कांस्य, सिंधुजा सैनी एक सुवर्ण एक रौप्य, श्रीनिता सैनी एक सुवर्ण एक कांस्य, श्रियांशी यादव दोन रौप्य, मानस्वी नरेश कोली दोन रौप्य. अत्यंत कठीण आणि कठोर परिश्रम घेतल्याने हे यश मिळाल्याचे प्रशिक्षक प्रशांत खामकर यांनी सांगितले. तर विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल नारायण ई टेक्नो स्कूल वरप येथील मुख्याध्यापिका सौ विजयालक्ष्मी मॅडम, परहितचे अध्यक्ष समाजसेवक विशालकुमार गुप्ता आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून पुढील उज्ज्वल यशाच्या शुभेच्छा दिल्या. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.